करूया.
Yes,
अ, सौरभ, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugवर.
thank you,
अच्छा, आता म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि music launch पण झालेला आहे.
right,
ऑलरेडी दोन गाणी आउट झालेली आहेत आणि तू कमालीचा हँडसम दिसतोयस दोन्ही गाण्यांमध्ये.
thank you.
तर काय काय ठरवलेलं आहेस नक्की? पुन्हा अ, मुलींना प्रेमात पाडायचं आहे की काय?
असं मी काही ठरवलं नव्हतं, पण लकीली ती गाणी खूप छान शूट झाली आहेत आणि त्याचं म्युझिक फार अप्रतिम आहे, त्यामुळे श्रवणीय गाणी आहेत आणि व्हिज्युअली पण ती तेवढी छान झालेली असल्यामुळे प्रेक्षकांचं प्रेम भरपूर मिळेल अशी अपेक्षा.
अ, सिम्बामध्ये एक निगेटिव्ह कॅरेक्टर केलं होतंस तू आणि सरळ इथे रोमॅन्टिक, मग हे कसं काय जुळून आलं?
येस,
म्हणजे हा रोल कसा काय चूज केलास?
चूज नाही केला, खरं सांगतो, म्हणजे अगदी ऑनेस्टली स्पीकिंग माझ्याकडे स्वरूपनी ही फिल्म आणली आणि स्वरूप जुना मित्र आहे, तो म्हणला एक छान इंटरेस्टिंग फिल्म करतोय, तू फ्री आहेस का? तर मी म्हणलं फ्री आहे, पण मला एकदा स्टोरी ऐकव. मग मला त्यांनी स्टोरी ऐकवली. म्हणलं यार खूप दिवसांनी मी नॉर्मल, अत्यंत छान, शांत, चांगल्या मुलाचं काम माझ्याकडे आलंय, तर हरकत नाही वेगळं काहीतरी एक करून बघायला.
अच्छा,
म्हणून मग मी त्याला हो म्हणालो, कारण मला खरं तर खूप अशी वेगवेगळी टोकाच्या भूमिका करायला खूप आवडतं, पण हे म्हणलं एकदा असं परत त्या झोनमध्ये जरा जावं की बॉय नेक्स्ट डोअर किंवा गाय नेक्स्ट डोअर असं, सो त्यासाठी मी केलं.
ऑब्विसली फिट दिसलायस तू, खूप खूप सारे उघडे सीन्स आहेत गाण्यांमध्ये.
येस,
सो काही त्यासाठी अ, वेगळी तयारी करतोस का? फिटनेस फ्रीक आहेस का? प्लीज प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
fitness freak, fitness freak तर डेफिनेटली आहे आणि काहीही तयारी केली नव्हती ऑनेस्टली सांगतो, कारण मला या पद्धतीने गाणी शूट करणारे खरंच माहीत नव्हतं.
हम्म.
जेव्हा गाणी ऐकली तेव्हा ती खूप सुरेख होती, शूट कशी करणार माहीत नव्हतं. शेवटच्या वेळेला जेव्हा कोरिओग्राफर भेटले तेव्हा ते म्हणले की are you comfortable with this? आणि लकीली काय आहे की मी मला व्यायामाची भयंकर आवड असल्यामुळे, फिटनेसची आवड असल्यामुळे लकीली मी या कंडिशनमध्ये कायम असतो की मी कुठेही शर्ट काढू शकतो, त्यामुळे I was very comfortable. आणि ती गाणी त्या लेव्हलची असल्यामुळे, ऐकायला छान असल्यामुळे ना, आणि ती व्हिज्युअल्स मॅच होत असल्यामुळे मी खरं तर आडेवेडे जास्त घेतले नाहीत आणि त्यांनी ती अशी टेस्टफुली शूट केली आहे, कुठेही त्यात वल्गॅरिटी येऊ दिली नाहीये, त्यामुळे मला ते I could go with it.
वा, चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, अ, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा येईल, तुला काय वाटतं याच्याबद्दल?
मला वाटतं आत्ता सध्या असे मल्टी स्टारर असलेले फिल्म्स मराठीमध्ये खूप फेमस होत आहेत आणि रिस्पॉन्स चांगला मिळतोय. आत्ता जर आपण बघितलं तर रिसेंटली गुलकंद असेल किंवा आता थांबायचं नाही, अशा चांगल्या चांगल्या फिल्म्स लोक उचलून धरतायत. सो मला ही पूर्ण खात्री आहे की पॅशनेटली जर तुम्ही एखादी फिल्म बनवत असाल तर लोक त्याला नक्की तो प्रतिसाद प्रतिसाद देतात आणि नक्की तुमची फिल्म उचलून धरतात. त्यामुळे पॅशनेटली केलेलं कुठलंही प्रोजेक्ट हे अप्रिशिएट केलं जातं, त्यामुळे कुठेतरी तो कॉन्फिडन्स आहे, कारण स्वरूप म्हणा, तमन्ना म्हणा, या लोकांनी त्यांचे पूर्ण एफर्ट्स दिलेत, आम्ही आमचं काम ऑनेस्टली केलंय, त्यामुळे आता डेफिनेटली प्रेक्षकांकडे ती जबाबदारी आहे की त्यांनी ठरवायचं चांगलं आहे, वाईट आहे.
हम्म.
आणि जर ते ती पॅ- आम- आमचं पॅशनेटली केलेलं काम त्यांच्यापर्यंत पोहोचलं असेल तर मला वाटतं ॲप्रिशिएट होईल.
नाही, गाण्यांमध्ये तर आम्हाला कळतंय रोमॅन्टिक आहे, पण ट्रेलर मधून आम्हाला तुझ्या कॅरेक्टर बद्दल खूप काही असं उलगडलेलं दिसत नाहीये.
<laughs> राईट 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 सो मी एवढंच सांगेन की मला वाटतं जी अतरंगी कॅरेक्टर सगळी आहेत त्यातला एकमेव सेन माणूस म्हणजे तो डॉक्टर ऋषी आहे, जो तारेवरची कसरत करतोय सगळ्या बाजू सांभाळायला.
सो एक
तर असं ते कॅरेक्टर आहे आणि त्यामुळे धमाल आहे.
लवकरच तीस तारखेला, तीस मेला हा चित्रपट अ, सिनेमागृहात रिलीज होतोय, तर प्रेक्षकांना काय सांगशील युएस?
येस येस येस. इतकंच सांगेन की तुम्ही जशा आत्ता सर्व मराठी फिल्मना छान ॲप्रिशिएट करताय, जाऊन बघताय, त्याला उचलून धरताय, त्याप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास तुमच्या जवळच्या लांबच्या ज्या जे थिएटर असेल तिथे जाऊन या फिल्मचा आनंद घ्या. तीस मेला येत्या ही फिल्म रिलीज होते तुमच्या जवळच्या सिनेमागृहांमध्ये, तेव्हा बघा आणि आम्हाला अगदी ऑनेस्टली सांगा फिल्म आवडली नाही आवडली. कारण काय, शेवटी जेवढं ऑनेस्टली आपल्याला प्रेक्षकांचं मत कळतं त्याच्यानंतर आपल्यात काय चेंजेस करायचे हे ॲज अ कलाकार आम्हाला कळतं आणि निर्मात्यांनाही त्या गोष्टी ते इनपुट फार महत्वाचे असतात. तेव्हा तीस तारखेला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
खूप खूप शुभेच्छा तुला म्हणजे वाघाचे पंजेसाठी आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you thank you.